जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम बांधवांनो बांधवांनो सॉरी. तर आजचा आपला जो विषय फेसबुक इन्कमचे प्रश्न उत्तर, कारण अनेक तीन चार दिवसापासून जी गडबड चालू आहे त्यामध्ये मला काही लोकांना प्रॉपरली आपल्या बांधवांना कॉल उचलणं शक्य झालं नाही, त्यांना उत्तर देणं शक्य झालं नाही. मग आज थोडंसं निवांत होतो आणि त्यामुळे म्हटलं की चला आज आपण प्रश्न उत्तर घेऊया. जर आत्ता कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच त्या प्रश्न उत्तरमार्फत जेवढं मला काही शक्य आहे तेवढं मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. आणि आज माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही आहे, त्याच्यामुळे कोणाची प्रोफाईलही मी चेक करू शकत नाही. फक्त जे वन ऑन वन सेशन आहे तेवढं आपण घेऊ. कोणाचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, तोपर्यंत आपण वाट बघूया. ठीक आहे. हनुमान दादा जय शिवराय. हनुमान दादा, हनुमान दादा तुमचे बी काही प्रश्न होते ना, तर एक एक विचारा. तर आता सगळ्यात पहिले आपण हे चालू का केलंय ते सांगतो. अनेक जण मला म्हणतात की तू फेसबुक इन्कमसाठी चालू केलंय म्हणून किंवा फेसबुक इन्कमसाठी तू ह्या बाकीच्या गोष्टी करतो. त्याच्यामुळे फेसबुक इन्कम हा विषय मी फक्त याच्यासाठी घेतलेला आहे की कमीत कमी आपल्या बाकीच्या बांधवांना दोन गोष्टी शिकाव्यात. घरी बसण्यापेक्षा, फेसबुकवरती टाइमपास करण्यापेक्षा काहीतरी थोडा का होईना रोजगार मिळावा आणि त्यामार्फत सोशल मीडियावरती एक चांगलं वातावरण राहावं. बाकी माझं सोशल वर्क वेगळं चालतं. फेसबुकचा माझा टोटल येणारा इन्कम एक तर आपल्या बांधवांसाठी किंवा अनाथ आश्रमासाठी जातो. कोणाला टॅव टॅव करायची असेल तर करू शकतात, काही हरकत नाही. ठीक आहे. दादा पहिलेपासून पूर्ण प्रोसेस सांगा, सुरुवात तर शेवटपर्यंत, म्हणजे प्रश्न राहणार नाही. तर एका एक ते एक आपण प्रश्न घेऊया, ठीक आहे, कारण तुम्ही खाली पुन्हा प्रश्न विचारत राहिले तर वरचा प्रश्न निघून जातो. तर पहिल्या प्रश्नाचं आता मला उत्तर देऊया की दादा पहिल्यापासून पूर्ण प्रोसेस सांगा, सुरुवात तर शेवटपर्यंत, म्हणजे प्रश्न राहणार नाही. तर दादा अनेक जणांना पुन्हा प्रश्न मिळतात, पण ठीक आहे. फेसबुक मॉनिटायझेशन म्हणजे काय ते मी पहिले तुम्हाला सांगतो की फेसबुकवरती तुम्ही जे स्टोरीज टाकतात, पोस्ट टाकतात, इमेज टाकतात, व्हिडिओ टाकतात, या सर्वांना फेसबुक स्टारद्वारे, स्टार म्हणजे काय की तुम्हाला समजा तुमचं कंटेंट किंवा तुमचा व्हिडिओ कोणाला आवडला तर ते तुम्हाला स्टार पाठवतात ॲप्रिशिएशनसाठी. मग त्या स्टारचा एक स्टार म्हणजे zero point zero one dollar. मग जेवढे स्टार्स असतील त्याचं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला ते दर महिन्याला तुमच्या अकाउंटला जमा होतात. ठीक आहे. एकच मिनिट, फक्त एक एक प्रश्न होऊ द्या फक्त, आता कोणीच प्रश्न विचारू नका. त्याच्यानंतर तुम्हाला कंटेंट मॉनिटायझेशन म्हणजे काय की तुम्ही फोटो टाकला, स्टोरी टाकली, इमेज टाकल्या, व्हिडिओ टाकले, रील्स टाकले, तर त्यानुसार तुम्हाला ते व्ह्यूजनुसार पैसे मिळतात. पण हे चालू करण्यासाठी सगळ्यात पहिले महत्त्वाचं असतं तो एक विषय, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. जसं तुम्ही स्व दुसऱ्यांना फॉलो करतात तर दुसऱ्या